धुळे तालुका पोलिसांची मोठी कारवाई. आंतरराज्यीय घरफोडी टोळी गजाआड. सहा गुन्ह्यांची उकल करत 15,60,000चा मुद्देमाल जप्त. प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, धुळे. धुळे तालुका पोलिसांनी अत्यंत शिताफीने तपास करत घरफोडी करणाऱ्या एका आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश केला असून त्यांच्याकडून तब्बल 15,60,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. गेल्या 2 महिन्यांपासून धुळे तालुक्यातील कुसुंबा, नेर, मोराणे, कुंडाणे आणि अकलाड या ग्रामीण भागात घरफोड्यांनी धुमाकूळ घातला होता. कुसुंबा येथील फिर्यादी वसंतराव चव्हाण यांच्या घरी झालेली धाडसी चोरी आणि वाढत्या गुन्ह्यांचे गांभीर्य ओळखत पोलिसांनी ही धडक मोहीम राबवली. या कारवाईत आंतरराज्यीय टोळीसह त्यांना मदत करणाऱ्या स्थानिक साथीदाराला जेरबंद करून सहा गुन्ह्यांची उकल करण्यात आली असून यात 120 ग्राम सोने आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. या गुन्ह्यांची उकल करणे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते, कारण आरोपी गुन्हा करून लगेच परराज्यात पसार होत होते आणि त्यांचा कोणताही पूर्व गुन्हेगारी इतिहास उपलब्ध नव्हता. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. तपास पथकाने पारंपरिक पद्धतीसोबतच आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत तब्बल तीन राज्यांमधील रस्त्यांवरील 375 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले. गुन्हेगारांचा माग काढण्यासाठी पथकाने 17 दिवस अथक परिश्रम घेतले आणि सलग 5 दिवस प्रवास करत थेट गुजरात व मध्य प्रदेशच्या सीमेवरील दाहोद आणि गोध्रा जिल्ह्यात धडक दिली. तेथे स्थानिक पोलिसांच्या मदतीने या सराईत टोळीच्या मुसक्या आवळण्यात आल्या.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police स्टेशनच्या तपास पथकाने गेल्या 3 महिन्यापूर्वी पासून जवळपास सहा मोठ्या घरफोड्या धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत खेडेगावांमध्ये झाल्या होत्या आणि त्यांचा अतिशय चांगला तपास करून या सहा घरफोड्या याच्यामध्ये उघड केलेल्या आहेत. याच्यामध्ये सध्या दोन आरोपी अटक केलेले आहेत आणि त्यांच्याकडून जवळपास 12 तोळे इतके सोन्याचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. या तपासाचं वैशिष्ट्य म्हणजे तीन राज्यांपर्यंत जाऊन तपास पथकाने अतिशय चिकाटीने तपास केलेला आहे. याच्यात गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र तिघा ठिकाणून गुन्हेगार शोधून काढलेले आहे आणि मुद्देमाल त्यांच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये अजूनही इतर आरोपी निष्पन्न होणार आहेत. त्याच्यानंतर अजूनही इतर मुद्देमाल मिळणार आहे, म्हणजे बाकी आहे वसूल करण्याचा. तरी प्रथम टप्प्यामध्ये सहा गुन्हे आणि 12 तोळे इतके सोने हस्तगत केलेले आहे.
याच्यामध्ये जशी प्रगती होईल त्याबद्दल आम्ही अधिक सांगू, परंतु आधुनिक तंत्रज्ञानाचा आणि पारंपरिक तपास शैलीचा अतिशय चांगला उपयोग करत आमच्या टीमने हे गुन्हे उघड केलेले आहे. अथक असे 5 दिवस सतत प्रवास केलेले आहे. त्याच्यानंतर 7 दिवस तांत्रिक तपास याच्यात केले आहे. म्हणजे कंटिन्युअस 12 दिवस तपास पथक बाहेर राहून त्यांनी चांगला तपास केलेला आहे आणि अशा प्रकारे या गुन्ह्यांवर आळा घातलेला आहे. घरफोडीचे गुन्हे उघड करणे हे पोलीस खात्याच्या दृष्टीने अतिशय कष्टदायक आणि जिकिरीचे काम राहते, परंतु चांगली कामगिरी याच्यामध्ये झालेली आहे आणि याबद्दल मी आमच्या संपूर्ण टीमचे अभिनंदन करतो आणि माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे सर, पोलीस अपर अधीक्षक माननीय अजय देवरे सर, तसेच आमचे डिव्हिजनचे DPO Bambale sir यांनी आम्हाला वेळोवेळी चांगले मार्गदर्शन केले. याच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेने तांत्रिक मदत आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. त्यांचे मी याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.